बघा मी कुठं आली. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व? तर मी जयश्री कुठं पोहोचले बघा. सोनू पिलू कुणीच नाही. आज आम्ही कुठं आले सांगते नक्कीच. थांबा, हातात काहीतरी आहे फुटल. हां, तर बघा आम्ही चाललोय. आज मी आलेली बाहेर फक्त. हां बघा कुठं आहे कॅन्टीनमध्ये फर्स्ट टाईम आलेली फक्त बघण्यासाठी की कुठल्या रोडनं आहे, कुठं आहे. तर ही बघा कार उभं राहिले सगळी वर्करचे आणि एवढी मोठी कॅन्टीन आहे. त्यांना मोबाईल ह्यांच्याकडे होता आणि मी एकटी आत सगळे घेत होते सामान, त्यामुळे ना काय दिसत नाही, म्हणजे मोबाईल नव्हता. तुम्हाला दाखवलं असतं, पण गायू पिलू सोनू घरीच आहे. इथं क्वार्टर पण जवळच आहेत, कॅन्टीन पण आहे. संध्याकाळचे वाजलेले आहेत खूप. तर गायू फोन केलेला मी नंतर, जसा मोबाईल आला ना, तर बघा किती मस्त वाटतंय, आहे का नाही? ते कॅन्टीन आहे, ब्लू आणि रेडमध्ये हे दिसतंय. खूप मोठे आहे, खूप मोठे आहे. आणि बघा की कॅन्टीनच्या जवळच ही आपली क्वार्टर पण आहेत, फौजी क्वार्टर. कसं मस्त वाटतं का नाही? तर बघा थंडी खूप आहे आणि चाललेले आहेत जवळजवळ. गाईवर फोनवर बोलली, मम्मा चिपीसी, तर चिपीसी मागितलंय. जावई बापू पण आहेत माझ्या सोबतीला आणि सामान आहे त्यांच्याकडं घेतलेलं आहे त्यांनी. आणि मी चालले आता. हे बघा किती छान वाटतंय संध्याकाळचं आहे, मस्त वाटतंय. मागं गाड्या बघा, खूप मोठं आहे तिथं कॅन्टीनच्या बाहेर, खूप म्हणजे खूप मोठं. इतक्या गाड्या होत्या ना, तर रात्रीचं तर मला पण भीती वाटते इथं फिरण्यासाठी. कॅन्ट असून पण भीती वाटते, पण दिवसाचं म्हणलं थोडंसं आता वेळ आहे ह्यांना तर बघून यावं आपण, आहे का नाही? तर बघा किती मस्त आहे, बघून घ्या दिल्ली कॅन्टचं नजारा अशा आहेत. हे बघा क्वार्टर बघा, खूप वेगवेगळे आहेत. इथं बघा शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे तात्पुरतं आपल्याला दूध बीध ही भेटतं इथं. इथं भेटतं बघा दूध, दूध भेटतं. मुले खेळायला लागलेत, तर मला दाखवते की ही काय गॅरेज आहे, काय आहे पंडित? जावई बापू पण आहेत.
बघा इथं घेऊन चालले तुम्ही.
हा जावई बापू काय दाखवायला लागले मला माहित आहे का? मी म्हटलं काय आहे, तर म्हणते तो ऑपरेशन थिएटर आहे, <laughs> तुझं दात काढतो. <laughs> ते बघा तिकडं मागं हे आहे शॉपिंग कॉम्प्लेक्स. आपल्या क्वार्टर पशीच आहे हे सगळं, मला माहीतच नाही बरं का. हे बघा क्वार्टरच्या दुसऱ्या लाईनमध्ये आले, मग सांगा तुम्ही. आणि ह्या बघा आपल्याला ही क्वार्टर भेटणार होती, किती मस्त आहे बघा, अपार्टमेंट सारखं आहे ना. ही भेटणार होती, अजून पण कोण आलेलं नाही. ही एक आणि ही एक बघा, कोणीसुद्धा आलेलं नाही.
आणि इथल्या इथंच आहे. तिथनं कॅन्टीनमधनं आले आणि व्हिडिओ स्टॉप केला ना. इतक्यात जवळ आहे, पण मला कुठलीच वस्तू काही माहीत नाही. बोरं बघा, बोरीची झाडं खूप आहेत इथं. हे बघा, आणि इथं भाजीचं पण दुकान आहे, तुम्हाला दाखवते एक मिनिट. पण ही ही ब्लॉक आपल्याला भेटणार होता, हा ब्लॉक. तर ह्याच्यातला व्हिडिओ पण जावई बापूंनी तुमच्या पाठवलेला माझ्यापाशी. पण मी म्हणलं, ती म्हणले भेटलं तर बरं, नाही भेटलं की खूप मुश्किल आहे. मी म्हणलं दाखवू नका ते टाक. हे बघा, ह्याच्यामध्ये भाजी आणि गिरण. गिरण आहे बघा, ही गिरण, गिरण आहे ही. ही चक्की आणि ह्याच्यात भाजीचं शॉप आहे ती. झाडं बघा. आणि इथंच बघा आपलं क्वार्टर ती. आणि येते की तुम्हाला पाऊस वगैरे झाला आहे ना खूप, त्यामुळं. हे बघा, बोरीची झाडं बघून घ्या, खूप आहेत बोरच बोरं. थोडंसं अजून 15 दिवस, मग आपल्या समोरच आहे. आपलं पण ब्लॉक आलं आहे ना, तुम्हाला दाखवते एक मिनिट. हा, त्याच्यामध्ये ब्लॉक पशी पण खूप आहेत. आता बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा आपला ब्लॉक आणि इथंच बेराचं झाड बघा, बोरीचं झाड खूप आहे. गाय बघूया कसं काय करते आता. पिशा आता काय करते बघा. इमान किती जवळनं गेलो, इतकं जवळनं, खूप जवळनं तुम्हाला दाखवलं नाही. हे बघा, आपल्या क्वार्टरच्या वरच बोरीचं झाड आहे ही. आहे ना, पिकलेत पंडित बोर. पंडित तोडू द्या. हे बघा, पळाले. बोरीचं झाड बघा. बोर बोरी बोर लय जा लागले ती बघा, दिसतंय का? बोर लय लागलेत खायाचाही बोर. काय झालं? आले क्वार्टरमध्ये किती अंधार आहे. किशाला बघू, किशाला जावई बापूंना मी मागच पाडलं. पंडितांना बसा तिथं तुम्ही. हां, आपल्या क्वार्टरपाशी बाहेरच्या साईडला दरवाजाच्या हे लावलेलं आहे बिलवाचं ते. माझ्या हातात काहीतरी आहे दुसरं. थांबा. पिलू, हा बघा घाबरते मी, घाबरते तुम्हाला. आप हो क्या म्हणते.
काकी सो गई बता
सो गई. बघा, झोपली ती. बघलं किशात झोपला. हां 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 या किशात झोपला झोपला. कुछ नहीं लाए है ना बेटा कुछ तो, तू बात तो कर लेती हूँ.
क्यों?
तू उठला बेटा. सोनू झोपेत न उठला.
पिल्लू आले, किशापाशी जाते. किशू सो रहा है.
मेरे पास आया जब मैं थोड़ा सो था ना, नींद खुली मेरी, मेरे पास आया, बोला झोपी झोपी करना और सो गया.
बघा, किशा झोपलाय माझा किशा. ये बाबा, ये कहीं पप्पा को दे दो. हां, मला लई भीती वाटते. तर किसूपाशी जाते, बूट खोलते. सोनू उठलाय या शाळेतून येऊन झोपलाय. बाबा माझा झोपला होता. टच मत कर बेटा, फूट जाएगा, हम घर से बाहर निकल जाएंगे पप्पा के हाथ से. बघा, एवढं पाण्याचा ग्लास गटकला, एवढं थकून आले असताला वे. हा, माझ्या किशोऱ्यापाशी चाललोय बरं का मी. व्हिडिओ चालू करूनच आम्ही फ्रीज चेंज केला आपला. ठीक आहे, नवीन आणला फ्रीज. हे बघू शकता तुम्ही, हा फ्रीज घेतला आहे आपण. क्या हुआ? फिर उसको अच्छे से उठा चपाती. कपडे बघा गायचे शिवलेले आहे. हे फ्रीज घेतला आहे. तो फ्रीज का चेंज केला? तो फ्रीज खूप खराब होता, फसवून दिलेला माणसानं आणि त्यामुळं त्या फ्रीजला इथनं पहिलं तूच उचल म्हटलं, तर त्यालाच उचलायला लावलं. आपण नाही घेतलेलं, उचला नाही नेलं. एवढी मी साफसफाई 2 तास 2.5 तास करून माझी हालत खराब झाली आणि फ्रीज खराब. तो फ्रीज आणि फ्रीजर काही काम करत नव्हतं. आणि जी डोर असते ना, दरवाजा, तो ना तिथून आतलं लाईट जी आहे हे बाहेर दिसत होती. मग तो काय आपण एक बार लावलं की आत लाईट आहे का बंद आहे काही दिसत नाही ना. तर फ्रीज तो खराब होता, म्हणजे त्याचा दरवाजा पण सरळ नव्हता. गायुराणी झोपलाय माझ्या राजा. हे बघा, माझ्या कशा झोपला बघा. मी ना सांगते तुम्हाला, तिथनं बोललेली फोनवरनं ती झोपायला मागत होती. कॅन्टीनला चल म्हटलं, तुला दाखवून आणतो. 4:30 वाजता तर मी फरशी बिरशी पुसून सगळं कपडे धुवून कपडे असे ठेवलेत आता सुकवायचे. म्हटलं थांबा, आज टाईम भेटले तर चल तुला दाखवून येतो आणि परत तू तुझी तू बघून घेऊन ये. तर मी म्हटलं चला जाऊया. तर तेव्हा ना गायू पप्पा जेवून झालेले आणि सोनू पिलू जेवले ना, शाळेतून आले 3 वाजता आणि तसेच पप्पांपाशी थोडे खेळले तिघं आणि बसले. मग त्यांना ना गाईला म्हटलं तिघं खेळते, तिघं आले ना पप्पांना कसं तरी करून मी खाली काढलं. म्हटलं तुम्ही जावा, तुमच्या मागं ती जरूर लागणार. त्यांना पाठवून मग मी हळूच नुसतं कपडे बिपडे नुसते कपडे चेंज केले, ते कपडे आता धुवून ठेवलेत बघा. सगळं झालं काम, घरातली पोछा बिछा करून मग तशीच पळाली मी. कपडे पण सुकवले नाहीत, आता सुकवते. मला माहीत होतं गाईला आता पप्पांची थोडीशी दिली तर गाई लागणार तरी, नाहीतर गाई झोपणार तरी आणि ह्यांच्या मांडीवर, आणि मग उशीर धावणार, म्हणून कॅन्टीन लगेच 5 वाजता बंद होते. तर 5:15ला झालं, 5:30ला शाळेत बंद होते. मग 5:15ला बाहेर निघालो. तर आता रोडनं असं बघा टायमिंग आता झालेलं आहे असं. तर चला, काय आणले ते परत दाखवते, पण फ्रीज चेंज केला आणि काय खराब त्यानं फसवून दिलेला त्यासाठी. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.